बागडीजी. टोयोटाचे व्हाईस प्रेसिडेंट आदरणीय श्रीमंत अरुणजी यांचं स्वागत खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे कोषाध्यक्ष प्राध्यापक राजेशजी बागडी यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय राजेश बागडीजी. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये इथे दाखल होत आहेत. त्यांचं आगमन इथे होणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांचं अगदी काही मिनिटातच इथे आगमन होत आहे. मी खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे सन्माननीय अध्यक्ष प्राध्यापक अनिलजी सोले यांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावं. माननीय प्राध्यापक अनिल सोले.
भारत माता की, भारत माता की. आपल्याला माहिती आहे की कालच आपले आदरणीय प्रधानमंत्री श्री मोदीजी, आपले लाडके नेते माननीय नितीनजी, आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांनी आवाहन केलं होतं की वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण होऊन कालचा दिवस होता. या राष्ट्रभक्तीचं ज्वार ज्या एका नाऱ्यामध्ये समावित झालं होतं आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा जो बुलंद आवाज होता, वंदे मातरम, वंदे मातरम. या ठिकाणी उपस्थित आपले सर्वांचे लाडके नेते, या देशाचे केंद्रीय मंत्री आदरणीय श्री Nitin Gadkari, ज्यांच्या मार्गदर्शनात आणि संकल्पनेतून हा खासदार सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात झाली, असे आदरणीय Nitin Gadkari, आपल्यामध्ये उपस्थित महाराष्ट्राचे राज्यमंत्री, आपल्या रामटेकचे लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट आशिष जयस्वालजी, माजी मंत्री आणि आमच्या ज्येष्ठ भगिनी आदरणीय सुलेखाताई कुंभारेजी, मंचावर विराजमान सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी एक वेळा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण टाळ्या वाजवून देवेंद्रजींचं स्वागत करावं. पुढील संचलनाकरता मी बाळासाहेब कुलकर्णी यांच्या जो माईक सोपवतो.
या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि आजच्या समारंभाचे सन्माननीय प्रमुख अतिथी माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांचं व्यासपीठावर आगमन होत आहे. मी माननीय देवेंद्रजी आणि माननीय नितीनजी यांच्या सकट सर्व सन्माननीय प्रमुख अतिथींना विनंती करतो की त्यांनी कृपया दीप प्रज्वलन करावं आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करावी. सर, दीप प्रज्वलन. खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या आजच्या दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमाची सुरुवात मी आजच्या दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं होणार आहे. ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने प्रतीक्षा करत आहात त्या विशाल मिश्रा यांच्या गायनाचा कार्यक्रम बस या उद्घाटन सोहळ्यानंतर अवघ्या 5 मिनिटात आपल्या समोर सादर होणार आहे. सर्व सन्माननीय प्रमुख अतिथी विराजमान होत आहेत. मी आजच्या समारंभाचे सन्माननीय प्रमुख अतिथी आणि या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे सन्माननीय अध्यक्ष प्राध्यापक अनिलजी सोले यांनी करावं अशी त्यांना नम्र विनंती करतो. प्राध्यापक अनिलजी सोले.
धन्यवाद सर. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज सकाळी गीता पठणाचा जो ऐतिहासिक कार्यक्रम याच मैदानावर पार पडला होता, त्या इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्सचे जज डॉक्टर मनोज तत्ववादी आपल्याशी एक मिनिटाचा संवाद साधतील. रेणू अग्रवाल जामदार आणि नचिकेत जामदार यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी हे सर्टिफिकेट जे आहे ते कशाचं आहे याचं विवेचन करावं.
नमस्कार. आज सकाळी जो उपक्रम झाला त्याची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाल्याची घोषणा मी आपण सर्व मान्यवरांसमोर करत आहे. माननीय Nitin Gadkari यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रेरणेने आजचा जो उपक्रम झाला त्याची नोंद यशस्वीरित्या झाली. एकच ओळ म्हणायची आहे की दिल्लीमध्ये या रेकॉर्डचं जेव्हा निर्धारण होत होतं तेव्हा सगळ्यांना एक वाटत होतं सर की याच्यापूर्वी असा कधी प्रयत्नसुद्धा झाला नव्हता. त्यामुळे एक नागपूरकर या नात्याने मलाही खूप अभिमान आहे की या सुंदर कार्यक्रमाचा मी साक्षीदार होऊ शकलो आणि नॅशनल ॲडज्युडिकेटर होऊ शकलो. पुनश्च सर्व टीमला अभिनंदन आणि India book of record, Asia book of रेकॉर्डतर्फे अभिनंदन. नमस्कार.
मी तत्ववादी सरांना आणि रेणू अग्रवाल जामदार यांना अशी विनंती करतो की त्यांनी खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे अध्यक्ष अनिलजी सोले, आदरणीय Nitin Gadkari, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना हे विक्रमाचं प्रमाणपत्र जे आहे ते आपल्या सगळ्यांच्या रसिकतेला साक्ष ठेवून सादर करावं. नागपूर शहरातल्या 300 शाळांमधले 52,735 विद्यार्थ्यांनी आज भगवद्गीतेच्या या अध्यायांचं पठण केलं आहे. 52,735 त्याचा हा विश्व रेकॉर्ड झालेला आहे आणि त्याचं प्रमाणपत्र आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मान्यवरांना सुपूर्द करण्यात येत आहे.
12वा, 15वा आणि 16वा अध्याय विद्यार्थ्यांनी इथे एकत्रितपणे म्हटला आणि ज्याचा विश्वविक्रम झाला. जोरदार टाळ्या नागपूरकरांनी या मुलांसाठी वाजवल्या पाहिजेत. थोडा फीडबॅक इकडे वाढवा प्लीज.
धन्यवाद सर. यानंतर मी माननीय आमदार Nitin Gadkari यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्याशी हितगुज करावी. माननीय नामदार Nitin Gadkari. Hello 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 hello.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आपले राज्यमंत्री आदरणीय आशिष जयस्वालजी, आदरणीय सुलेखाताई, आमदार प्रवीण दटके, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आपल्या समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, टोयोटोचे व्हाईस प्रेसिडेंट आणि उपस्थित सर्व मान्यवर बांधवांनो आणि भगिनींनो, आज अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की भगवद्गीतेचे 3 अध्याय 52,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आज 7 ठिकाणी आणि या जागेवर मिळून तिन्ही अध्याय पूर्णपणे या ठिकाणी म्हटले आणि 3 वर्ल्ड रेकॉर्ड आपण या ठिकाणी त्याची नोंद झाली. याबद्दल या सर्व विद्यार्थ्यांचं, याला सहकार्य करणाऱ्या 300 शाळांचं आणि त्याचबरोबर ज्या शिक्षकांनी या उपक्रमात सहभागी झाले त्या हजारो शिक्षकांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आणि सकाळी भक्ती महोत्सव असं दोघांचंही पण आयोजन करत असतो. आपल्या शहरामध्ये सांस्कृतिक विकास व्हावा, सांस्कृतिक मूल्यांचं संवर्धन व्हावं आणि त्याचबरोबर साहित्य, कला, संस्कृती, नाटक, संगीत या सगळ्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आपण या सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन केलं. हे 10 वर्ष यशस्वी आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे आयोजन यशस्वी झालं. अतिशय उत्तम चांगली नाटकं आपण लोकांसमोर प्रस्तुत केली. तुकडोजी महाराजांच्या जीवनावर असेल, गजानन महाराजांच्या जीवनावर असेल, शिर्डीच्या साईबाबांच्या जीवनावर असेल, आर्य चाणक्य असेल, स्वातंत्र्यवीर सावरकर, भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, स्वामी विवेकानंद या सगळ्या व्यक्तिरेखा लोकांसमोर आल्या.
काल आपल्याकडे आशुतोष राणा यांचं हे राम अतिशय सुंदर प्रभावी असं नाटक या ठिकाणी सादर झालं आणि त्यात खरोखर या अतिशय सुंदर नाटकाचा आपण सगळ्यांनी अतिशय जवळून खूप सुंदर आस्वाद घेतला. आजचा कार्यक्रम विशाल मिश्रा यांचं गाण्याचा कार्यक्रम आहे आणि मी आजच त्यांना निरोप दिला की त्यांचं एक गाणं मला आवडणार आहे, ते 2 वेळा म्हणा, फिर से एक बार. खूप सुंदर गाणं आहे आणि आपल्या सगळ्यांना त्या संगीताचा आनंद आज घेण्याची संधी मिळाली आहे. एकच विनंती आहे की जागा अपुरी असल्यामुळे आपण अनेक लोकांना पासेस देऊ शकलो नाही, अनेक लोकांना नाराज करावं लागलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. तरी पण आपण प्रयत्न करतो की आता या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांना बसता आलं पाहिजे. मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की आपल्या सगळ्या आपल्या सहकार्याने, आपल्या सहयोगाने नागपूर शहराचा चौफेर विकास झालेला आहे. आता 1 लाख कॅपॅसिटीचं मोठं स्टेडियम ज्याच्यात विशाल आयोजन करता येईल असं एकदा नागपुरात जरूर उभं करा, म्हणजे या कार्यक्रमात आपल्याला कोणालाही नाराज करता येणार नाही. आपण सगळ्यांनी खूप सुंदर रिस्पॉन्स दिलेला आहे आणि आपल्या सगळ्यांचं सहकार्य शांतीपूर्ण रीतीने या सगळ्या कार्यक्रमात मिळतं. आपल्याला विशेष रूपाने नागपूर पोलिसांचंही सहकार्य मिळतं. आपले प्रबंधक पण देखील सगळ्यांना या ठिकाणी अतिशय शिस्तीत राहण्याकरता मदत करतात आणि म्हणून मी पुन्हा एकदा नागपूरच्या जनतेचंही मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण जरूर या ठिकाणी या सर्व कार्यक्रमाचा आनंद घ्या आणि नक्कीच हा आनंद घेत असताना आपला उत्साह पण द्विगुणित होईलच, पण त्याचबरोबर आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अप्रिय घटना होणार नाही याची काळजी पण घ्या. आपल्या सगळ्यांचा रिस्पॉन्स हीच या महोत्सवाच्या यशाची पावती आहे. आज आनंदाची गोष्ट आहे की आज आपल्याला आदरणीय मुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपण सगळेजण विशाल मिश्रा यांचं गाणं ऐकण्याकरता उत्सुक आहात. मी आदरणीय देवेंद्रजींना विनंती करतो की त्यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करावं आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद, नमस्कार.
आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि केंद्रीय मंत्री माननीय Nitin Gadkari, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खासदार सांस्कृतिक महोत्सव हा माननीय नितीनजींच्या नेतृत्वात आपल्याला मिळालेला एक अतिशय अनमोल असा उपहार आहे. या महोत्सवाने एकीकडे स्थानिक विदर्भातल्या कलावंतांना एक चांगला मंच उपलब्ध करून दिला आहे आणि दुसरीकडे देशातले आणि जगातले अतिशय प्रथितयश आणि उत्तम कलावंत, कलाकृती या देखील याच मंचाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला ऐकायला मिळतात. आणि म्हणून मी नागपूरकरांच्या वतीने माननीय Nitin Gadkari यांचं मनापासनं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि आपणही सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून माननीय नितीनजींचं अभिनंदन आणि आभार मानले पाहिजेत. आज भक्ती महोत्सवामध्ये 53,000 विद्यार्थ्यांनी गीता पठण केलं आणि एक नवीन इंडियन आणि एशियन रेकॉर्ड हा तयार करण्यात आला. मला असं वाटतं की गीतेचं जे ज्ञान आहे ते पुढच्या पिढीपर्यंत नेण्याकरता हा एक अतिशय उत्तम आणि सुंदर असा उपक्रम होता आणि म्हणून त्याकरताही मी खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या टीमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आज खरं म्हणजे आपल्याप्रमाणे मी देखील विशाल मिश्रा यांचं गाणं ऐकण्याकरता आतुर आहे आणि म्हणून मी अधिक लांबलचक भाषण न करता माननीय नितीनजींचं खासदार सांस्कृतिक महोत्सव आयोजन समितीचं मनापासनं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद देवेंद्रजी. यानंतर मी सर्व सन्माननीय प्रमुख अतिथींना नम्र विनंती करतो की त्यांनी कृपया स्थानापन्न व्हावं. जिथे लोक उभे आहेत तिथे जर काही जागा असेल, रेलिंग थोडीशी हो, मागे जी जागा रिकामी आहे तिथलं रेलिंग काढून त्या लोकांना आतमध्ये घ्या आणि त्यांना जिथे कुठे जागा उपलब्ध असेल ती जागा त्यांना उपलब्ध करून द्या. या खुर्च्या उचला लवकर. अवघ्या 5 मिनिटांमध्ये आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. कृपया कोणीही उभे राहू नका. जिथे कुठे जागा असेल तिथे आपण कृपा करून बसून जा. विशाल मिश्राजींचं इथे आगमन झालंय. बस व्यासपीठाची थोडीशी व्यवस्था झाली, खुर्च्या उचलून झाल्या की 5 मिनिटात आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. रेलिंग पाशी जे उभे आहेत त्यांना बसण्याची पहा तिथे काय व्यवस्था आहे. व्हॉलेंटियर्स लोक कोणी उभे राहू नका तिथे.
आदरणीय नितीनजींचा आदेश आहे की कृपा करून कोणी तिथे उभे राहू नका, जिथे कुठे जागा असेल तिथे आपण बसा.